आज विश्वस्त मंडळाने, मी कानिफनाथ देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष आहे. माझी ऑर्डर माननीय धर्मदाय उपायुक्त यांनी केलेली आहे. माझा चेंज रिपोर्ट पास आहे. मी अध्यक्ष असताना मला कुठलीही माझी कुठलीही परमिशन नसताना परस्पर मिटिंग लावली गेली आणि एक चार पाच दिवसापूर्वी आपल्या पाथर्डी शेवगावच्या आमदार मोनिकाताई राजळे यांच्या घरी मिटिंग झाली. त्या ठिकाणीच हा खऱ्या अर्थाने कट रचला गेला आणि त्यांचे मोनिका राजळेंचे सर्व जे काही गुंड आज दहा बारा लोक त्यांनी या ठिकाणी पाठवून दिले मला मारायसाठी, हे पूर्ण प्लॅनिंग करून या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी जवळजवळ अशा पद्धतीनं मारलं आहे, जवळजवळ पाच सहा टाके या ठिकाणी पडले, फार मोठी जखम त्या ठिकाणी आलेली आहे आणि अगदी ओपनमध्ये ते बोलत होते, तुमचं सर्व घरदार खतम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. याच्या षडयंत्रापाठीमागं आमच्या, मी पण भाजपाचा पदाधिकारी आहे, मढी देवस्थानचा अध्यक्ष आहे, मढी गावचा विद्यमान सरपंच आहे, भारतीय जनता पक्षाचा मी दक्षिण नगर दक्षिणचा चिटणीस आहे. असं असताना दुर्दैव आहे माझं का आमच्याच पक्षाचे आमदार मला संपवण्याची भाषा करतात, असे कट करतात, थोडंफार विरोधात त्यांच्या वागलं तर त्यांचा अशा प्रकारे माझं राजकारण संपवण्याचा ते प्रयत्न करतात. याच्या पाठीमागं शंभर टक्के मोनिका राजळे आहेत. प्रशासनाने मला न्याय द्यावा. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जर ही बाईट जर पाहिली तर त्यांना माझी विनंती आहे की असे आमदार परत भाजपचे असे आमदार परत लोकप्रतिनिधी म्हणून यांना उमेदवारी देऊ नका. हे लोकांचे जर मर्डर करायला लागले तर जनता भाजपच्या आपल्या पक्षाच्या पाठीमागं कशी.